जात धर्म राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एक झालं पाहिजे तरच या राज्यातला बळीराजा जिवंत राहील असं म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसह अन्य सतरा मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे सध्या कडू यांची प्रकृतीत बिघाड झाला असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही असा पवित्रा बच्चू कडू यांनी घेतला आहे साहेबाने आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो कराळे साहेबांनी त्यांचा सा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं आणि कलेक्टरांनी सोबत बोलणं करून घेतलं पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले तुम्ही उपोषण सोडवा आम्ही बैठक लावू मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना बैठकीवर काही उपोषण सोडणार नाही निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही ते काही नाही ते पवार उद्या येणार आहेत त्यांचे एक आमदार सलग चार दिवस झाले तरी सरकारकडून कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य न झाल्यानं राज्यभरात प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत टॉवरवर चढून शोले आंदोलन आमचे कपडे घ्या पण कर्जमाफी द्या आंदोलन चूल बंद आंदोलन केलं जात आहे सध्या राज्यभरातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला वाढता पाठिंबा मिळत आहे भारतीय किसान युनियनचे राकेश टिकेत यांनी उपोषणस्थळ मोझरी येथे भेट देत कडू यांना आपला पाठिंबा दिला आहे शरद पवार यांनी देखील फोन करून आपलं समर्थन दिलं आहे तसेच आमदार रोहित पवार छत्रपती संभाजीराजे रविकांत तुपकर निलेश लंके राजू शेट्टी आदींनी बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला मराठा समाज आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील ओबीसी नेते लक्ष्मण हाके पॅन्थर सेनेचे दीपक केदार भोई समाज यांनीही बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे नमस्कार राष्ट्रसंताच्या नगरीमध्ये माननीय बच्चू भाऊ यांनी अन्न उपोषण चालू केलेलं आहे ते कशासाठी आहे दिव्यांगाचा प्रश्न आहे शेतकऱ्याच्या कर्जाचा प्रश्न आहे बच्चि हे शेतकऱ्यासाठी तळमरणारे माणसं आहे दिव्यांगणासाठी तळमरणारे माणसं आहे मी वास्तविक पाहता काँग्रेसचा माणूस आहोत पण तरीही जो व्यक्ती चांगलं काम करते त्याकरता माझा पाठिंबा okay. आणि या सरकारला जराही लाज नाही राहिली कारण यांनी घोषणा केली होती की सात शेतकऱ्याचा कोरा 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 आणि मी पुन्हा येईन पुन्हा येईन ते पुन्हा आले पण सातबाराचा सातबारा कोरा केला नाही आता तरी थोडीशी वाटू द्या आणि शेतकऱ्याचा सात बारा कोरा करा हे शेतकऱ्याची पण मागणी आहे बच्चू भाऊची पण मागणी आहे मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाइक शेअर सबस्क्राईब करा सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल